अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री, त्यांना ईडीनं अटक केली. तर अशा वेळी जेव्हा ईडीनं तुमचा कन्नड कारखाना हा जप्त केलेला आहे, तुम्ही कोर्टात ईडीच्या विरोधात लढता आहात, तर तुमची मानसिकता काय? म्हणजे तुम्हाला लढायचंच आहे हे तुम्ही निर्धारपूर्वक सांगताय, तरी सुद्धा अरविंद केजरीवालांना ज्या पद्धतीनं अटक झालेली आहे आणि ईडी ज्या पद्धतीनं भूमिका मांडते किंवा इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सी ही ज्या पद्धतीनं सांगते की कसा घोटाळा झालेला आहे, तिचा परव्ह्यू आहे नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या पुढे येत आहेत, यावरनं तुम्ही काय विचार करता?
काय नाही, लढायचा विचार करतो. कुठेही आम्ही घाबरत नाही. अनेक अडचणी या कंपनीला पूर्वीच्या काळामध्ये आल्या, त्यातून कंपनीला आम्ही बाहेर काढलेला आहे. ज्या कंपनीमध्ये काम करणारे कर्मचारी आहेत त्यांच्यावर आमचा विश्वास आहे. ते त्यांच्यामुळेच कंपनी खरं तर वाढलेली आहे. आम्ही प्रयत्न, ताकद आणि ह्या सगळ्या गोष्टी आणि जे जे काही निर्णय आम्ही तिथे घेतले, त्यामुळे त्या बाबतीत आम्ही घाबरत नाही आणि चुकीचं काही केलंच नाही तर घाबरायचं काय? हा झाला लॉजिकल विषय. विचार न सोडणं ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. पण मला एक आपल्याला विचारायचं आहे, तुम्ही सुद्धा अ, वडील आहात, आता मी सुद्धा वडील आहे. आता माझ्या जे मुलगा आणि जी मुलगी आहे, आता त्यांनी मला एक साधा प्रश्न केला होता, जो अनेक वेळा मी तिथं बोललेलो आहे, की "डॅडा, तू आजोबाबरोबर राहणार आहेस का नाही?" मी थोडा वेळ घातला, म्हणालो, "नाही, मी राहणार आहे." त्यांनी मला सरळ-सरळ, म्हणजे सहा वर्षाचा आणि बारा वर्षाची मुलगी जर तिथं मला सांगत असेल, म्हणजे त्यांना ईडी पण माहिती आहे. त्यांनी मला सांगितलं, "तू जर आजोबाबरोबर राहिलं नसतं, तर मग आम्ही तुझ्याशी बोललो नसतो." आता ह्याच्यामध्ये वडील म्हणून भूमिका अशी आहे, की समजा आज मी आजोबाला सोडलं असतं, विचाराला सोडलं असतं आणि मी सत्तेत गेलो असतो आणि समजा पंधरा वर्षानंतर माझ्या मुलांनी मला जर सांगितलं असतं, की तू तुझ्या आजोबाबरोबर कसा वागलायस हे आम्ही बघितलेलं आहे. त्यामुळे तुझ्याबद्दल आम्ही जर चुकीचं वागलो तर ते ओके आहे, कारण तू तसाच वागलाय. त्यामुळे उद्या जाऊन ह्या अडचणी होणार आहे आणि ही आपली परंपरा आणि एक कल्चर आहे. ते कल्चर जपण्याची जबाबदारी आमच्या पिढीची आहेच, पण आपण जसं वागतो त्याच्याकडे पुढची पिढी बघत असते आणि विचार हे काय स्वस्त नसतात. ह्याच्या मागे खूप मोठा संघर्ष असतो. त्यामुळे या मुलांना म्हणजे पुढच्या पिढीला सुद्धा कळालं पाहिजे की संघर्ष काय असतो, विचार काय असतात आणि माझ्या मुला मुलीला ते कळलं, एक वडील म्हणून माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळे याच्यामध्ये काही भावनिक विषय आहेत, काही विचाराचे विषय आहेत आणि याच्यामध्ये काही प्रमाणात समाजकारण आणि हे मुद्दे सुद्धा त्याच्यामध्ये येतात.